सर, उद्याच्याला बारावीची परीक्षाला सुरुवात होत आहे. त्या अनुषंगाने आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये किती परीक्षा केंद्र आहेत आणि त्या परीक्षा केंद्रावर आपण किती कर्मचारी आणि किती अधिकारी कार्यरत ठेवणार आहात?
महाराष्ट्र शासनाने शासनाच्या एच एस एस सी आणि एच एस सी परीक्षा उद्यापासून दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून चालू होणार आहे. त्या परीक्षेच्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाचा निर्धार आहे की कॉपीमुक्त परीक्षा झाल्या पाहिजेत. त्या अनुषंगाने बीड पोलीस सर्व पालकांना आणि जे विद्यार्थी परीक्षेत सहभाग घेणार आहेत त्यांना सर्वांना सूचित करतं की सर्वांनी कॉपीमुक्त परीक्षा द्यावयाची आहे. आमचा संपूर्ण बंदोबस्त केजच्या जे दहा केंद्र आहेत आमच्या हद्दीत, त्या दहा केंद्राला पुरेपूर पोलीस आणि होमगार्डचा बंदोबस्त ठेवलेला आहे. त्याच्यासाठी आम्ही पस्तीस पोलीस कर्मचारी, तीन अधिकारी व पस्तीस होमगार्ड नेमलेले आहेत आणि बंदोबस्त एकदम चोख ठेवलेला आहे. आणि कोणीही कॉप्या करू नये आणि चांगल्या प्र चांगल्या मार्क्सनी उत्तीर्ण व्हावे आणि आपल्या देशाचं भवितव्य उज्ज्वल करावे ही आम्ही सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.
सर, काही संवेदनशील परीक्षा केंद्र आहेत तर त्याच्यावर आपण बंदोबस्त कसा ठेवाल?
जी संवेदनशील परीक्षा केंद्र आहेत ती आम्हाला माहीत आहेत. आम्ही त्या ठिकाणी काही साध्या वेशात पोलीस ठेवणार आहोत. तसेच पालक आणि जे शिक्षक आहेत त्यांची त्यांच्याकडूनही आम्ही माहिती घेतलेली आहे. तर त्या ठिकाणी जो बंदोबस्त आहे तो थोडासा जास्त प्रमाणात सिव्हिलमध्ये आणि शिक्षकांची संपर्क साधून ठेवलेला आहे. त्यामुळे त्या ठिकाणी असं काही घडणार नाही याची आम्ही ग्वाही देतो.
काही खाजगी सूत्रधाराकडून बी आपण माहिती प्राप्त करून घेणार आहात का?
अगदी बरोबर. आम्ही आमचे गुप्त बातमीदार असतात त्यांच्याकडून आम्ही माहिती घेत असतो वेळोवेळी आणि आत्ताही घेतलेली आहे. कोणत्या ठिकाणी काय घडणार आहे थोडंफार आम्हाला अंदाज येत असतो. त्यानुसार आम्ही काही साध्या वेशात पोलीस नेमलेले आहेत. जर का कोणी परीक्षेत कॉपी देण्याचा किंवा कॉपी करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई करू हे आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो.
परीक्षा व्यतिरिक्त केंद्राच्या काही आपण पथक स्थापन केले आहेत का अथवा गठीत केले आहात का?
हा, जी परीक्षासाठी जी बंदोबस्त ठेवलेला आहे त्याच्यामध्येच काही सिव्हिल ड्रेसमध्ये बंदोबस्त ठेवलेला आहे, तो वॉच ठेवण्यासाठी बंदोबस्त ठेवलेला आहे.
उद्या नुकताच बारावीचा पहिला पेपर आहे, तर त्या अनुषंगाने आपली कार्यालयाअंतर्गत कशी तयारी आहे शासन स्तरावरून?
बारावीच्या बोर्ड परीक्षेचं आपण तालुका स्तरावर पूर्ण नियोजन केलेलं आहे. परिरक्षक कार्यालयाचं काम सन्माननीय सुनील केंद्रे सर, शिक्षण विस्तार अधिकारी यांच्याकडे आहे. केज तालुक्यामध्ये एकूण सर्व बारावीचे चौदा केंद्र आहेत. त्यापैकी बोर्डाने चार केंद्र हे संवेदनशील म्हणून घोषित केलेले आहेत. त्या चार केंद्रावरले पर्यवेक्षक आपण बदललेले आहेत. बाकी उर्वरित दहा केंद्रावर त्याच केंद्राचे पर्यवेक्षक किंवा केंद्र संचालक काम करतील. तहसीलदार साहेबांच्या नियंत्रणाखाली आपण बैठक पथकाचं नियोजन केलेलं आहे. चौदा केंद्रावर आपले बैठक पथक या ठिकाणी कार्यरत आहेत. महसूलचे एक प्रतिनिधी, पंचायत समितीचे एक प्रतिनिधी आणि शिक्षण विभागाचे एक प्रतिनिधी असे चौदा बैठक पथक तयार करून चौदा केंद्रावर हे बैठक पथक कार्यरत आहेत. एकंदर बारावीच्या परीक्षा सुरळीत पार पाडण्यासाठी चोख पोलीस बंदोबस्ताची व्यवस्था आपले पी I Patil साहेब यांनी केलेली आहे. आमच्या शिक्षण विभागाकडून पूर्ण नियोजन करून उद्याची परीक्षा सुरळीत पार पाडण्यात आली.
सर, भरारी पथकं किती आहेत?
भरारी पथक तहसीलचं एक आहे आणि गट शिक्षणाधिकारी कार्यालयाचं एक आहे.
या परीक्षेच्या प्रक्रियेमध्ये महसूल प्रशासनाचे किती कर्मचारी कार्यरत राहतात साधारण?
महसूल प्रशासनाचे आपण जवळजवळ सर्वच मंडळ अधिकारी आणि तलाठी आवश्यकतेप्रमाणे आपण सर्व कर्मचाऱ्यांचं या ठिकाणी नियुक्ती करणार
एकूण पोलीस बंदोबस्त किती राहील?
आहोत. पोलीस बंदोबस्त प्रत्येक चौदाची चौदा केंद्रावर पुरेशा प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे.
सर, काही एक दहा जे काही सेंटर आहेत, अशी जी एक चर्चा चालू आहे सध्या नागरिकावर आणि पालकवर्गात की ते ब्लॅकलिस्टला टाकल्यात, तर त्या केंद्रावरील विद्यार्थ्याची परीक्षा कशी होईल?
नाही, दहा नाही, चार परीक्षा केंद्र आहेत आणि ते फक्त थोडे संवेदनशील असं बोर्डाने या ठिकाणी सांगितले. तर त्या ठिकाणचे आपण सर्व परीक्षा घेणारी यंत्रणा म्हणजे पर्यवेक्षक आणि केंद्र संचालकाची बदल केलेली, तिथं कुठल्या प्रकारचा गैरप्रकार होणार नाही याचं आमचं विशेष लक्ष असेल आणि बाहेरचे पर्यवेक्षक आणि केंद्र संचालक नेमून तिथं आपण पारदर्शकपणे परीक्षा घेणार.
नेमकी ते संवेदनशील चार केंद्र कोणती?
श्याम विद्यालय, श्याम कनिष्ठ महाविद्यालय दहिफळ, विठ्ठल वरिष्ठ वरिष्ठ श्याम विठ्ठल कनिष्ठ महाविद्यालय सारणी सांगवी, जनविकास महाविद्यालय बानसारोळा आणि सरस्वती मुलींची शाळा केज हे चार ठिकाणचे परीक्षा केंद्रावरले पर्यवेक्षक आपण बदलले.
या वर्षीची बारावीची परीक्षा ही पूर्णपणे कॉपीमुक्त होईल?
शंभर टक्के आपल्याला यावर्षी बारावीची परीक्षा कॉपीमुक्त वातावरणामध्ये आणि स्वच्छ अशा पारदर्शक कारभारामध्ये पूर्ण करून घ्यायची.
या माध्यमातून असंख्य विद्यार्थी व पालकांना आपण काय संदेश द्याल?
पालकांना या माध्यमातून मी असा संदेश देणार आहे की आपण परीक्षा केंद्रावर कुठल्या प्रकारची गर्दी करू नये आणि मुलांनाही असा संदेश देणार आहे की आपण कुठल्या प्रकारचा गैरमार्ग न करता, कारण गैरमार्ग जर केले तर यावर्षी फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करणार आहे. त्याच्यामुळे कॉपीमुक्त वातावरणामध्ये आपण ही परीक्षा पार पाडावी असं मी पालकांना आणि विद्यार्थ्यांना आवाहन करतो.
किमान सेंटरच्या किती अंतरावर पालकवर्ग यांना प्रवेश राहील?
सेंटर म्हणजे केंद्रावर पालकांनी गर्दीच करू नये असं माझं मत आहे आणि मुलांची तपासणी करून आपण मुलांना या ठिकाणी मध्ये प्रवेश देणार आहे.
स्वतः आपण त्या पथकामध्ये प्रमुख आहात.
हो, मी स्वतः नियंत्रण ठेवून आहे. संपूर्ण तालुक्यामध्ये आम्ही पथकाच्या मार्फत भेटी देणार आहोत.